श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, कारभारीण या कार्यक्रमातून आपण विविध कारभारणींना किंवा विविध सख्यांना भेटत असतो. अर्थात प्रत्येकीचं क्षेत्र हे वेगळं असतं. ग्रामीण भागामध्ये आजकाल आपण बघतो की विविध क्षेत्र जी आहेत तर ह्याच्यामध्ये उल्लेखनीय असं कार्य या महिला करत असतात. घरची जबाबदारी त्याचबरोबर बाहेरसुद्धा तेवढ्याच तडफीनं त्या काम करतात आणि यामध्ये त्या यशस्वीसुद्धा होत असतात. आणि या सगळ्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये अर्थात त्या एकट्या काम न करता आपल्याबरोबर आपल्या ज्या इतर सहकारी आहेत किंवा इतर ज्या महिला आहेत त्यांना घेऊन सुद्धा त्या खूप उत्साहाने काम करत असतात. आणि याचंच जे आपण म्हणू फलित आहे तर ते नक्कीच त्यांच्या या कार्यातनं आपल्याला दिसत असतं. आज सुद्धा आपण ज्या आपल्या कारभारीण आलेल्या आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. दर्शनाताईंचं जे कार्य आहे श्रोते हो, तर त्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. तर आपण त्यांनाच विचारणार आहोत की त्यांचं हे कार्य कसं सुरू झालं, कशी त्यांना प्रेरणा मिळाली आणि आता त्यांचं जे कार्य आहे तर हे कुठपर्यंत चालू आहे, इतर महिलांसाठी त्या काय काय करतायत, हे सगळंच आज आपण जाणून घेणार आहोत. त्या आहेत दर्शना दत्तात्रय पतंगराव मॅडम, राहणार वाडा, जिल्हा पालघर. नमस्कार दर्शनाताई.
नमस्कार मॅडम.
दर्शनाताई, आता तुम्ही सुरुवातीलाच मला असं सांगा की तुमचं जे सामाजिक कार्य आहे तर साधारण याची सुरुवात कशी झाली, काय सांगाल तुम्ही?
मॅडम, माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात 2014 पासून झाली. मी एक सामान्य गृहिणी होती आणि त्याच्याच माध्यमातून टेलरिंगचं एक क्लासेस घेऊन महिलांना प्रशिक्षण देत होती. हे माझी सुरुवात होती. त्याच्या माध्यमातून आमच्याकडे उम्मेद अभियान हा महाराष्ट्र राज्य शासनाचा एक प्रोजेक्ट आला आणि त्याच्या माध्यमातून आमच्याकडे वर्धिनी राऊंड आला गेला आणि त्या वर्धिनी राऊंडमधून मला एक गाव लेवलला CRP म्हणून काम मिळालं.
बरं.
आणि त्या कामाचं स्वरूप असं होतं की गरीब आणि गरजू एकल विधवा महिलांना एकत्र करणे आणि त्यांचं एक बचत गट तयार करून त्या महिलांना शासकीय योजनेचा लाभ देणे किंवा आरोग्यविषयी ज्या पण गव्हर्नमेंट स्कीम आहेत त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येतील ह्या प्रकारचं कामाचं स्वरूप होतं.
अच्छा. पण आता तुम्ही म्हणाल की 14 पासून सुरू झालं हे, पण मग सुरुवातीला कसा तुम्हाला याला प्रतिसाद मिळत होता, की सगळ्या महिला लगेच तयार होत होत्या की तुम्हाला त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले?
ॲक्च्युली मॅडम, महिलांपर्यंत पोहोचून त्यांना त्याचं महत्त्व पटवून देत होतो आणि त्यांचं महत्त्व पटवून देत असताना खूप साऱ्या अडचणी आल्या आणि त्या अडचणीवर त्यांना कशी मात करता येईल. सुरुवातीला तुम्हाला तुमचे 50 रुपये बचत केली तर त्याचा फायदा काय होईल आणि त्या बचतीच्या फायद्यातून तुमची बचत अधिक शासनाचा निधी याच्यातून तुमचा जो व्यवसाय आहे त्याला जोड धंदा काहीतरी पाहिजे, त्याच्या विविध आपल्याला कशा ट्रेनिंग देता येईल, राहणीमान कसं उंचवता येईल, तुमच्या मुलांचं शिक्षणाचं कसं तुम्हाला हे करता येईल, महत्व पटवून देत
मुलांचं शिक्षण न थांबता पुढे चालू राहील.
पुढे जाता म्हणजे तुमच्या मुलांचं शिक्षण हे आर्थिक परिस्थितीमुळे थांबू नाही, यासाठी तुम्हाला बचत गटात येणं गरजेचं आहे.
बरोबर,
आणि बचत गटात आल्याचं महत्व असं का तुम्हाला कधीही पैशांची गरज लागली तर तुम्ही त्याचे पैसे घेऊन म्हणजे तुमचं आरोग्य झालं, शिक्षण झालं, राहणीमान वगैरे सगळं म्हणजे त्या तुमच्या गरजा पूर्ण होऊ शकतात त्याच्या माध्यमातून.
बरोबर आहे. पण मॅडम, यासाठी तुम्हाला गावामध्ये सभा वगैरे मीटिंग घेत होतात की कसं, म्हणजे महिलांशी संवाद कसा साधत होता?
महिलांशी संवाद तर सुरुवातीला सगळ्या घरोघरी जाऊन सर्वे केला.
अच्छा.
आणि सर्वे करून महिलांची लिस्ट बनवली. त्याच्यानंतर प्रत्येक 10 महिला किंवा 15 महिला एक गठ्ठी केल्या आणि त्याच्यामध्ये त्यांना सचिव, अध्यक्ष जे काही पदं आहेत त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या देऊन आणि त्यांना त्यांचे बचत किंवा हे करून त्यांच्या सभा घेतल्या जातात. आणि मग सभेचे रूपांतर पुन्हा एकत्र मोठी सभा घेतली जाते, तिला ग्रामसभा म्हणतात. बचत गटांच्या ह्या प्रत्येक गटावाईज सभा घेतल्या जातात.
आता म्हणालात की महिलांचं एकत्रीकरण करून बचत गट तयार केलेत, पण आता सध्या किती बचत गट आहेत मग?
सध्या माझ्या गावामध्ये 12 बचत गट कार्यरत आहेत.
बरं.
हा, आणि त्या 12 बचत गटांच्या मिळून 175 महिला माझ्या गावामध्ये सहभागी आहेत. आणि त्या 12 बचत गटांचा मिळून एक ग्रामसंघ तयार केलेला आहे. आणि मग तो ग्रामसंघाला निधी आमच्या उमेद माध्यमातून मिळतो.
बरोबर.
तो पूर्ण बचत गटांना दिला जातो आणि दिल्यानंतर त्या महिलांना जशी त्यांची मागणी असेल त्या त्या गटाला त्या त्या स्वरूपात दिला जातो रक्कम. त्यांना एक नियमावली दिलेली आहे की ह्या रकमेला एवढा व्याजदर आहे आणि एवढा हप्ता तुमचा परत म्हणजे सोयीस्कर असं पडतं की कोणाकडे मागण्यापेक्षा आपल्या हक्काचा प्लॅटफॉर्म त्यांना तो तयार झाला. तिला समजा घर बांधायचं असेल, किराणा दुकान टाकायचं असेल, भाजीपाला लागवड करायची असेल, वडापाव टाकायचं असेल, शिलाई मशीन घ्यायची असेल, तर तेवढी रक्कम तिला त्या गटातून दिली जाते. आणि तिच्या इन्कम मधून ती परतफेड करते. याच्यामुळे काय होऊन गेलं की प्रत्येक महिलेच्या हाताला रोजगार मिळाला आणि त्या रोजगारामधून तिचा ती उदरनिर्वाह व्यवस्थितपणे करायला
लागली. पण आता मॅडम, तुम्ही आता मगाशी म्हणालात की प्रत्येकीला एक एक तिचं पद दिलेलं आहे, मग त्यासाठी तुम्ही काही असं त्यांना खास प्रशिक्षण वगैरे दिलेलं आहे?
हा, म्हणजे त्यांना पहिल्या सुरुवातीला बाबा अध्यक्षाची जबाबदारी काय आहे, सचिवची काय आहे आणि खजिनदारची काय आहे. मग अध्यक्षांनी काय करायचं का अध्यक्ष आणि सचिव यांच्या सहीनुसार तुमचा व्यवहार झाला पाहिजे चेकद्वारे किंवा आर्थिक जबाबदारी ती आहे ती अध्यक्ष सचिवांनी पार पाडली पाहिजे, त्याचं लिखाण व्यवस्थित ठेवलं पाहिजे, बँकेत जाऊन त्याचं खातं ओपन केलं पाहिजे आणि एक अध्यक्ष सचिवच्या सहीशिवाय त्यांच्या पैसे कोणालाही काढता येत नाही, ही त्यांची जबाबदारी.
आणि आता या ज्या बचत गटातल्या महिला आहेत तर या फक्त त्याच गावातल्या आहेत का आजूबाजूच्या गावामधल्या सुद्धा महिला यामध्ये सहभागी आहेत?
नाही, असं आहे की प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे गट, गाव वाईज. आता आमचं खैरे आंबिवली गाव आहे ना, तर खैरे आंबिवलीमधल्या गावामध्ये 12 गट आहेत. आमच्या शेजारी गाव आहे त्याच्यामध्ये 5-6 आहेत, म्हणजे संख्येनुसार वेगवेगळे.
वेगवेगळे अच्छा.
असं आमच्या वाड्या तालुक्यामध्ये 2200 बचत गट आहेत.
अच्छा, आता कार्यरत
कार्यरत आहेत आणि चांगल्या प्रमाणे ते काम करतायत.
आता मॅडम तुम्ही म्हणालात की मी सामाजिक कार्य करते, तर नेमकं तुमच्या कार्याचं स्वरूप काय आहे थोडंसं सांगाल?
सामाजिक कार्य म्हणजे आता बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला महिलांच्या समस्या लक्षात येतात, मग कुठल्या महिलेला कुठली गरज आहे किंवा आपल्या गावामध्ये कुठलं प्रशिक्षण दिलं तर त्या महिलांच्या हाताला काम लागेल, त्या स्वरूपाचं आम्ही प्रशिक्षण बोलवतो किंवा त्यांचे गोल्डन कार्ड असतील आरोग्यदायी, त्याचं शिबिर लावण्याचं काम करू शकतो. गावातल्या आरोग्य सेविकांना भेटून ग्रामपंचायत मार्फत काही शिलाई मशीनचा कोर्स, ब्युटी पार्लर कोर्स अशा अनेक प्रकारचे कोर्स असतील,
विविध व्यवसायानुरूप
प्रशिक्षण असतात. तर आमच्या ग्रामपंचायतमध्ये रेशीम शेती हा उद्योग खूप छान प्रकारे सुरू आहे. म्हणजे आता त्यांचं चालू आहे, पण त्यांना खूप छान प्रकारे त्याचा प्रसिद्ध मिळतो. शेतीपूरक तो व्यवसाय आहे आणि काहीतरी वेगळं, आपल्या महिला पापड लोणच्यापर्यंतच पोहोचलेल्या होत्या, तर त्याच्या माध्यमातून त्यांना आता रेशीम शेती हा एक व्यवसाय चांगल्या प्रकारे आमच्या लक्ष्मी गोपाळ गावीत ह्या महिला आहेत, त्यांना आम्ही बचत गटातून ग्रामसंघातून निधी दिला आणि मग त्या निधीतून त्यांनी 2 लाखाचं शेड उभारलं.
नक्कीच.
काही त्यांचे परिश्रम किंवा वैयक्तिक मेहनत, आणि त्यांनी एक रेशीम शेतीचा आगळा वेगळा उपक्रम राबवला.
बरोबर.
त्यामध्ये त्यांनी त्याच्यासाठी लागणारी झाडं असतात ते मागवले, ट्रे, त्याच्यानंतर अंडी त्याच्यामध्ये सोडतात. मग ते अंडे सोडून झाल्यानंतर 2 महिन्यांनी त्याचं रेशम तयार करतात ते, आणि तिसऱ्या महिन्याला त्यांना ते उत्पन्न मिळतं. आणि त्याचा एक बेनिफिट असा की वन टाइम इन्व्हेस्टमेंट, पण तुम्हाला दर 3 महिन्यांनी त्याचं इन्कम मिळत जाईल. तर ते चांगल्या प्रमाणे त्यांना पहिल्याच याच्यामध्ये 70 ते 80 हजाराचा इन्कम झाला. आणि त्याचा रॉ मटेरियल आहे त्या आळ्यांच्या विष्ठा वगैरे ते, तर त्याचा पण शेतीला सेंद्रिय खत म्हणून उपयोग करू शकतो.
बरोबर.
त्याचा शेळी पालनासाठी खूप चांगला उपयोग होतो. शेळ्यांचा खाद्य होऊन जातो पाळा पाचोळा, आणि चांगल्या प्रकारे शेळीमध्ये वाढ होते त्याची.
बरोबर.
आणि मग म्हणजे प्रमाण वाढतं, आपले म्हशींना वगैरे तो खाद्य दिला जातो, त्याच्यामुळे त्यांची दुधाची फ्लॅट वाढली जाते.
दुधाचं प्रमाण. बरोबर.
म्हणजे हे तसं उत्पन्न मिळतंच, पण हे रॉ मटेरियल सुद्धा वेस्ट जात नाही, वाया जात नाही.
होय. वाया जात नाही काहीच. बरोबर.
तर खूप सुंदर प्रकारे त्यांचा आता व्यवसाय चालू आहे.
अच्छा.
एक महिलेने बघून दुसऱ्या महिलेने पण सुरू केला.
अच्छा.
तर त्याच्यासाठी त्यांना आम्हाला मार्गदर्शन, आम्ही गावातला जेंट्स होता, ते कोसबाडला वगैरे जाऊन त्यांनी त्याची माहिती काढली, प्रशिक्षण घेतलं आणि ते महिलांपर्यंत पोहोचवलं.
हो. बरोबर. अच्छा. मग आता हे जे प्रशिक्षण तुम्ही देता तर ते विनामूल्य असतं की काय, त्याच्यासाठी काही फी वगैरे अशी घेते?
शक्यतो आम्ही जे विनामूल्य प्रशिक्षण असतात त्यांचे रिपोर्टिंग वगैरे क्लिअर करून ग्रामपंचायत थ्रू असतात किंवा एखाद्या संस्था वगैरे असतात, ग्रामपंचायतच्या मार्फत, पंचायत समितीमार्फत जेवढे प्रशिक्षण आपल्याला घेता येईल त्यांचा पाठपुरावा करून महिलांपर्यंत कसं पोहोचवता येईल असंच करतो.
हां. बरं. हो. अच्छा. आता मॅडम या व्यतिरिक्त म्हणजे आता तुमच्या गावामध्ये शेतीसुद्धा केली जात असेल, म्हणजे सेंद्रिय शेती असेल किंवा परसबागेमध्ये छोट्या प्रमाणामध्ये शेती लावून महिला कमवत असतील, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. हो हो. परसबागेचं म्हटलं तर आम्हाला प्रत्येक बचत गटाला गावाला कृषी सखी दिलेली असते, तिला ट्रेनिंग दिली जाते की आपल्या महिलांनी जेणेकरून आपल्याच स्वतःच्या छोट्याशा जागेमध्ये, कमी जागेमध्ये कशी परसबाग बनवली जाईल.
बरं. हां. हां. बरोबर.
हां, आणि स्वतःच तिला तिचा म्हणजे सेंद्रिय खत, हा विषमुक्त, हा, जेणेकरून मग तिचं आरोग्यही चांगलं राहील, तिचे घरातलं सगळ्यांचं.
बरं. विषमुक्त अन्न आपण जे म्हणतो.
तर त्याच्यामुळे ते आता परसबागेचे प्रत्येक गावाला 1-2 तरी डेमो दिला जातो.
अच्छा.
हां, आणि मग ते बघून महिला करतात.
हां.
आपली छोटीशी परसबाग आपल्या रोजच्या गरजेपुरती भाजीची करतात.
हो, हो. पण त्यातनं त्या विकू पण शकतात ना, की थोडं मोठ्या प्रमाणात केलं तर?
हां, जास्त प्रमाणात केलं तर विकू शकतात.
हां.
आणि मग बियाणं कुठलं वापरलं जातं, कृषीच्या माध्यमातून त्यांच्या ट्रेनिंग दिल्या जातात त्यांना.
हां. हं, हं, हं.
कृषी अधिकाऱ्यांना आम्ही बोलावून घेतो गाव लेवलला की तुमच्याकडे बाबा कुठला बियाणं आहे, याला कुठलं फवारणी केली पाहिजे किंवा याची लागवड कशी केली पाहिजे किंवा याचा प्लॅटफॉर्म कुठे आहे विक्रीसाठी, हे सगळ्या हे सगळ्या गोष्टी आम्ही असं ट्रेनिंगच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचवतो.
हो, बरोबर. हं, हं. हो, बरोबर. ते महत्वाचं आहे. हं, हं. म्हणजे जवळच्या काही कृषी विज्ञान केंद्र वगैरे असतील तर त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घेत असता.
आहेत, आहेत. मार्गदर्शन घेतो घेतो हो.
हं, हं.
प्रत्येक ग्रामपंचायतला एक कृषी अधिकारी दिलेला असतो, त्यांच्याशी संपर्क करून त्यांना काही अवजारे लागतात का किंवा कुठल्या सबसिडीतून योजना मिळतात का, जसं का मिनी ट्रॅक्टर, पॉवर टिलर, भात कटिंग मशीन, म्हणजे अशा जे अवजारं आहेत शेतीविषयी त्यांना अनुदान आहे.
हां. बरं. हां. हं, हं. हां. बरोबर. हं. हो, हो. नक्कीच. हां.
हां, मग ते अनुदानाच्या प्रोसेसमधून जेणेकरून महिलांना कसा फायदा घेता येईल ह्या स्वरूपाचे आम्ही प्रोसेस करतो.
हं. अच्छा. आता तुमच्या या सामाजिक कार्याला जवळजवळ 10 वर्ष पूर्ण झाली असतील.
हो, 10 वर्षे झाली. हो हो हो.
तर तुमचा एक असा काय अनुभव आहे की तुम्हाला कसं वाटतंय आता हे काम करून? सुरुवातीला थोडंसं तुम्हाला अवघड गेलं असेल.
हां, सुरुवातीला असं वाटलं की आपण यापुढे जाऊ शकत नाही, पण नंतर ज्यामध्ये आपण उतरलो ना, तर आता इतका आनंद होतो त्या कार्यक्रमाचा का जेव्हा आपण त्या महिलेकडे जातो ना, तेव्हा ती म्हणते का मॅडम तुम्ही आम्हाला सांगितलं आणि मी त्याच्यातून मी 2 पैसे मिळवतीये, माझा आज घरातला सगळं हे करून माझा साईट बिझनेस म्हणून मी करते, तर त्या गोष्टीचा खूप आनंद होतो.
हां. हो. होय. बरोबर आहे. खरंच आहे. बरोबर आहे.
खरंच आणखीन उत्साह वाढतो की आपण अजून यांच्यापर्यंत काय योजना पोहोचवू शकतो.
नक्कीच आहे. हं, हं, हं. आणि आता तुम्ही जे मॅडम प्रशिक्षण देता ज्या इतर महिलांना, त्यांचे कालावधी वेगवेगळे असतात का? म्हणजे 2 दिवस, दिवस?
हो, 5 दिवस प्रशिक्षण असतं, 2 दिवस असतं.
हां, हां.
जसं प्रशिक्षणाचं हे असेल तसं असतं.
हां, हां. म्हणजे व्यवसायानुरूप ते प्रशिक्षण ठरलेलं असेल.
हां, व्यवसायाचं असेल तर व्यवसायानुसार असतं.
हां.
वेगवेगळ्या प्रशिक्षण असतात.
बरोबर.
आत्ताच मी एक जलजीवन मिशन म्हणजे आपल्या गावातली ग्रामपंचायतमधली नळ योजना कशी सक्सेस होईल किंवा तिची देखभाल कशी केली जाईल, तिच्यावर कशी कमिटी निवडली जाईल याचंच प्रशिक्षण घेतलं आणि मग ते गावापर्यंत पोचवलं वाड्याला.
हां. हो, हो. हं, हं. बरोबर. हां. हां, हां. ते कुठे घेतलत तुम्ही? वाड्याला. हां.
आणि दुसरी विशेष बाब म्हणजे खैरे आंबिवली आमची ग्रामपंचायतमधलं पाण्याची जी नळ योजना होती, अभिमानास्पद गोष्ट आहे ती, ती डब खायला जायला आलेली होती, म्हणजे पूर्ण बंद झालेली मार्गावरच होती.
हं. हां. हं, हं. हो, अच्छा. होण्याच्याच मार्गावर होती. हो, हो.
तर आम्ही महिलांनी पुढाकार घेऊन 2018ला झिरो बॅलन्सवर आणि ती नळ योजना 2023पर्यंत अजून पण आमच्याचकडे, पण 2023पर्यंत आम्ही चालवतो.
अच्छा. हं. बरं.
आता जल जीवन मिशनचं काम चांगल्या प्रकारे गावात करून घेतलं महिलांनी आणि ती एक सुंदर आणि स्वच्छ पाणी महिलांपर्यंत प्रत्येक घराला पोचवलं जातं.
हं, हं. हां, हां. हो. खरंच. हो, बरोबर आहे.
हे त्याची देखभाल, त्याची वसुली हे सगळं महिलाच करतात.
बरोबर.
म्हणजे एक महिला करू शकतात हे त्याचं चांगलं उदाहरण आहे.
हो, हो. उदाहरण आहे. बरोबर आहे.
गेली 7 वर्ष आम्ही ते काम करतो.
कारण पाणी म्हणजे जीवन असं आपण म्हणत असतो आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी त्याची गरज लागत असते.
जीवन, हो हो हो, गरज लागत असते.
आणि खूप महत्त्वाचा असा हा विषय तुम्ही छान पद्धतीने हाताळलात सगळ्या महिलांनी मिळून आणि त्याची यशस्वीता आज तुम्हाला सांगता आली त्यामुळे.
हो हो, महिलांनी मिळून मिळते, सांगता आली. हो.
बरोबर.
आणि झिरो बॅलन्स असताना प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक घराची वसुली करणं, त्यांना ती गोष्ट पटवून देणं की पाण्याची आपल्याला महत्त्व सांगणं, आणि ते पाण्यासाठी जर आपण इतका अट्टास करतोय तर मग तुम्ही पाणीपट्टी भरणं गरजेचं आहे.
हो. बरं. हो. सांगणं. होय. बरोबर.
हे जे महत्त्व आहे ते पटवून महिलांनी चांगल्या प्रकारे काम केलं आणि ते करून आता आम्ही चांगल्या प्रमाणे त्याची सेविंगसुद्धा केली.
हं, हं. बरोबर. अच्छा.
हां, म्हणजे महिलांनी हाती घेतलं त्याच्यामुळे अजूनपर्यंत ती नळ योजना सुरळीत.
हं, हं. बरं. तुम्ही मगाशी उल्लेख केलात की उमेदच्या अंडर हे सगळं काम चालतं.
हो.
उमेद म्हणजे हीच खरंच उमेद आहे महिलांसाठी. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल? तुमचा कसा अनुभव आहे?
उमेद ही संकल्पनाच खूप छान आहे आणि उमेदमुळे आज प्रत्येक महिला बोलकी झाली.
हं. हं.
प्रत्येक महिलेला त्याचं महत्त्व कळालं.
हो.
प्रत्येक महिला उमेदच्या बचत गटात सहभागी झाली का उमेदच्या बचत गटात गेल्यानंतर माझं नक्कीच मी काहीतरी चांगलं होणार आहे, मी आत्मविश्वास निर्माण झाला.
हं, हं. चांगलं होणार. हं. एक आत्मविश्वास येतो त्यांना. बरोबर.
आणि उमेद ग्रेट.
<laughs> आता दरवर्षी जे एक प्रदर्शन भरवतात, म्हणजे एक सरस प्रदर्शन असतं, तर त्यात सुद्धा काही तुमच्या महिला जातात का?
हो, आवर्जून जातात.
अच्छा.
हो, जातात. मग ते त्यांचं कलागुण म्हणजे जे काही बनवत असतील, त्यांनी बनवलेले पदार्थ, उत्पादनं असतात, ते विक्रीसाठी ठेवतात आणि चांगल्या प्रमाणे त्यांना सरसला प्रतिसाद मिळतो.
बरं. अच्छा. कारण ग्रामीण भागात ज्या वस्तू बनवल्या जातात तर शहरी भागात राहणारे जे लोक आहेत त्यांचा कल असतो हे घेण्याकडे.
घेण्याकडे.
म्हणजे त्या अनुषंगाने खूप चांगल्या पद्धतीने हे प्रदर्शन भरवलं आणि एक महिलांना आर्थिक सक्षमता निर्माण होते त्याच्यातनं.
भरवलं जातं
नक्कीच.
त्यांचा एक तो चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यातून ते आता उत्साही झाला की हा माल आपला नाहीच कुठे तर आपण सरसला नेऊन विकू शकतो.
बरोबर आहे.
असं त्यांचा तो एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झाला.
तुमची मॅडम स्वतःची अशी शेती वगैरे आहे?
आहे आहे.
अच्छा, मग त्याबद्दल थोडं काय सांगाल?
आता सांगायचं म्हटलं तर आमची शेती आहे, त्या शेतीतून आम्ही सीझन वाईज उत्पन्न काढतो.
बरं.
तर आताच आपण भात घेतलं, भाताचं उत्पन्न घेतलं आणि याच्यानंतर आता मग आमच्याकडे कडधान्य पेरणी केली जाते.
बरं. अच्छा.
तर तूर लागवड केली जाते आणि त्याच्यात आता भात कापणी झाली की लगेच ट्रॅक्टरने नांगरणी करून त्याच्यामध्ये वाल, हरभरे, मूग, मटकी, चवळी, मोहरी एवढे उत्पन्न घेता येतं. ओलावा आहे जमिनीला, त्यामध्ये ते करतातच.
बरोबर.
त्याच्यातून त्यांना मग जास्त प्रमाणात झालं तर विक्री करतात, नाहीतर स्वतःसाठी पूरक आहार होतो त्यांना.
बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. तुम्ही स्वतः शेती करता?
हो, स्वतः.
अच्छा. मग त्यासाठी तुम्ही जे खत वापरत असाल तर ते स्वतः तयार करता?
पहिले होतं, पहिले आपल्याकडे गुरांचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे शेणखत मिळायचं.
हो, बरोबर आहे.
आता तर तसं नाहीये, प्रमाण कमी झालं, मग आम्ही ते विकतच घेतो.
प्रमाण कमी झालंय. बरं.
हा, अशी खतं जी आहेत तीच विकत घ्यावी लागतात.
आता मॅडम आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये महिलांची आरोग्याची जी समस्या आहे तर ही खूप मोठ्या प्रमाणावर असते, त्या स्वतःकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात. तर त्या अनुषंगाने तुम्ही काही असं विशेष त्यांच्यासाठी काही चालतं, काम चालतं?
हो हो, चालतं. असं महिलांचं HB तपासणी, बाकी अंतर्गत गोष्टी काय असतील त्यांच्या, त्याच्यासाठी आम्ही दर 6 महिन्यांनी एक कॅम्प लावतो, आरोग्य शिबिर. त्याच्यासाठी मग आमच्या गावामध्ये आरोग्य केंद्र आहे, हा, त्याच्यामार्फत त्यांना पत्रव्यवहार करून आणि मग ते लोक लावून देतात.
अच्छा. मग त्याच्यामध्ये आरोग्याची पूर्ण तपासणी केली जाते?
पूर्ण म्हणजे केली जाते महिलांची.
अच्छा.
हार्मोन्स मध्ये काय बदल होतात किंवा काय त्यांच्या एखाद्या आजारावर लेक्चर
वयानुरूप वेगवेगळे बदल त्याप्रमाणे,
होतात आणि त्याप्रमाणे ते शिबिरामध्ये ते सगळं एक दिवसीय शिबिर ठेवतात.
हे काम करत असताना जे अनुभव येतात आपल्याला, सामाजिक कार्य करत असताना आपल्याला शिकायला मिळतं, सगळ्यांशी संवाद साधता येतो, सगळ्या प्रकारच्या परिस्थितीची जाणीव होते.
नक्कीच.
आणि आपण समाजामध्ये काम करत असताना लक्ष घातल्यामुळे आपल्या कामाचं स्वरूप चांगलं होतं आणि आपल्या काम केल्यामुळे जर लोकांना त्याच्यापासून फायदा होत असेल तर ते कामात करण्याचा आनंद मिळतो.
फायदा होत आनंद मिळतो नक्कीच, बरोबर आहे. आता तुम्ही एवढ्या वर्षापासून हे काम करताय तर नक्कीच एक चांगली उमेद तुमच्यामध्ये सुद्धा ही निर्माण झालेली आहे.
मॅडम, साधी आम्ही घरामध्ये 2-4 लोकांसोबत बोलू शकत नव्हतो, तर आज आम्ही 100 लोकांना लेक्चर देतो. हे सगळं उमेदच्या याच्यातूनच आम्हाला माध्यमातून शिकायला मिळालं. उमेदच्या ज्या महिला आहेत त्या इतक्या आता म्हणजे त्यांना सगळं महत्व कळालं. आपण उभं राहिलं पाहिजे, आपण बोललं पाहिजे, आपण स्वतः केलं पाहिजे. आणि सगळी गोष्ट म्हणजे उमेदच्या आर्थिक याच्यामुळे महिला पुढे गेल्या, त्यांचं सहकार्य, दशसूत्रीप्रमाणे जे चालतं गट त्याच्याप्रमाणे त्या एकदम पुढे गेल्या
बरोबर आहे, पुढे गेल्या. आणि अजूनही त्यासाठी प्रयत्न हो, तर त्याला पण चांगलं यश येईलच.
जातील, करताय.
या सगळ्या तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला घरच्यांची कशी साथ मिळते?
घरच्यांची साथ खूप छान मिळते. हो, अच्छा. म्हणजे ॲक्च्युली माझे मिस्टर नाही आहेत, ऑफ झालेत, पण मग मला ती एक जबाबदारी म्हणून पण केलं मी आणि मला त्याच्यातून बाबा शिकायला पण मिळेल.
बरोबर.
आणि त्या उमेदच्या याच्यातूनच माझ्या मुलांचं शिक्षण मी चांगल्या प्रकारे करू शकली. उमेदचे जो काय आपल्याला पेमेंटपेक्षा त्याच्यातून आपल्याला जी शिकायला मिळाले ते खूप माझ्यासाठी महत्वाचं आहे.
खरंच आहे. आणि एक नवीन ऊर्जा मिळत असते,
ऊर्जा मिळत गेली आणि त्याच्या माध्यमातून मी एक स्ट्रॉंग महिला म्हणून झाली. आज मी 4 महिलांना सांगू शकते की तुम्ही असं केल्यानंतर असं प्रसंग जर आला तर तुम्ही उभे राहू शकता, त्याच्यावर काय मात करावी लागते
बरोबर. आणि कठीण प्रसंगातून
मात करून कसं बाहेर पडायचं, हे तिथून चांगलं
बरोबर, तुम्हाला शिकायला मिळालं. बरोबर. एकंदरीत दर्शनाताई, तुमची जी ही सामाजिक कार्याची वाटचाल बघितली तर तुमचं सुद्धा म्हणजे एक खडतर प्रवास सुरू झाला आणि आज तो एकदम यशस्वीतेच्या मार्गावर आहे, किंवा तुम्ही इतर महिलांना सुद्धा चांगली नवीन ऊर्जा निर्माण करताय त्यांच्यामध्ये, त्या कशा यशस्वी होतील त्यांच्या त्यांच्या कार्यामध्ये, यासाठी त्यांना खूप तुम्ही चांगलं मार्गदर्शन करता. आणि नक्कीच ग्रामीण महिलांमध्ये हा आत्मविश्वास निर्माण करणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्नशील आहात. तुमच्या या सगळ्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते.
Thank you madam.
आणि आज आपण इथे आलात दर्शनाताई, खूप छान तुमचे अनुभव सांगितले, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
श्रोते हो, कारभारीण या कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतोय. आपण परत पुन्हा भेटणार आहोत पुढच्या कार्यक्रमात नवीन कारभारणीसह. नमस्कार.